Ambernathमधील अनधिकृत ढाबे आणि टपऱ्यांवर आज पालिकेनं कारवाई केली आहे. पालेगाव चौकातील 4 अनधिकृत ढाबे आणि 8 ते 10 टपऱ्यांवर नगरपालिकेनं आज कारवाई केली. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर अनधिकृत ढाबे, बार, हॉटेल यांच्यावर राज्यभर धडक कारवाई सुरू असताना Ambernathमध्ये मात्र कोणतीही कारवाई झालेली नव्हती. याबाबत टीका झाल्यानंतर अखेर आज Ambernath नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं पालेगाव चौकातील अनधिकृत ढाबे आणि टपऱ्यांवर कारवाई केली आहे. यामध्ये भोज किंग हॉटेलसह 4 अनधिकृत ढाबे, अनधिकृत टपऱ्या, शेड यांच्यावर जेसीबीच्या साहाय्यानं धडक कारवाई करण्यात आली आहे. Ambernath नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागाचे प्रमुख संदीप कांबळे आणि क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र संखे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई Ambernath शहराच्या विविध भागात पुढील 2 ते 3 दिवस सुरू राहणार असल्याची माहितीही अतिक्रमण विरोधी विभाग प्रमुख संदीप कांबळे यांनी दिली आहे.
माननीय मुख्याधिकारी आणि प्रशासक यांच्या आदेशानुसार शहरामध्ये अनधिकृत हॉटेल, अनधिकृत ढाबे यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आज नियोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार पालेगाव चौकामध्ये वारंवार होणारी ट्रॅफिक आणि त्याच्यानंतर इथे अपघाताचं प्रमाण पाहता चौकामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेड, टपऱ्या आणि धाब्यांची बांधकामं होती आणि त्यामुळे या ठिकाणी चौक मोकळा करणं आणि धाब्यावरती कारवाई करणं या अनुषंगाने आम्ही इथे आतापर्यंत 4 धाबे आणि जवळजवळ 8 टपऱ्या या ठिकाणी निष्कासित केलेल्या आहेत आणि आता धाबे आणि अनधिकृत बांधकामं यांच्यावरती कारवाई सुरू ठेवण्याबाबत माननीय मुख्याधिकारी यांचे आदेश आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.